करायलेत म्हणून म्हणतो खाली बसा. तुम्हाला सगळ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळे खाली बसा. हे बघा बरं समोरचे कसे खाली बसलेत, हे इथले सगळे खाली बसा आणि पलीकडच्या मागे जातील, पलीकडच्या.
बांधवांना विनंती आहे, गाणं लावायचं लगेच. पंकजाताई साहेबांचं गीत लावा.
ठीक आहे, ठीक आहे. एक एक हॅलो, मीडियाच्या कॅमेरावर बॉटल मधलं पाणी शिंपण्याचा प्रयत्न कुणी करू नका. पंकजाताईंचं भाषण सगळ्या देशाला ऐकायचं आहे म्हणून कॅमेरा. यानंतर गाणं लागतंय, ताई साहेबांचं एक गाणं लावा मोठ्या आवाजात. या निमित्तानं सन्माननीय आमदार आदरणीय कर्डिले साहेब देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्याने कर्डिले साहेबांचं स्वागत आपण सर्वजण करूयात. आदरणीय आमदार मोनिकाताई राजळे, शिवाजीराव कबर, महादेवरावजी जानकर साहेब, ही सगळी मंडळी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, या सर्वांचं स्वागत आहे. खासदार प्रतापरावजी जाधव साहेबांचे पुतणे या निमित्तानं उपस्थित असलेले, या निमित्तानं निवृत्त प्राचार्य आदरणीय वसंतजी सानप सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघातून PT Chavan साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचंही स्वागत आहे. आलेल्या येत असलेल्या सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलं जात आहे. स्टेजवरती आता अनावश्यक कुणी थांबू नका, वरती बाकीचे कुणी लोक थांबू नका. बाबरी मुंडे हे देखील आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत या निमित्ताने आहे.
हरिभक्त परायण रामकृष्ण.
सर्वांचं स्वागत या निमित्ताने आहे. चंद्रकांत मुन्नाजी फड यांचंही स्वागत आहे. आलेल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आदरणीय लोकनेत्या होणार आहोत. आदरणीय hello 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 एक hello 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 check check hello hello.
Hello hello hello.
Hello check, hello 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 hello
ते बंद आहे.
hello check check, hello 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 hello. काय राव, आपण ते जोडायला तरी जावा ना त्यांनी आता लवकर.
चालू आहे, चालू आहे, काम चालू आहे, काम चालू आहे.
हे पोरांमुळं आता एवढा राडा आता आल्यामुळं काही दारू पेले तर
आवाज बंद आहे ना? बंद आहे, बंद बंद आहे, बंद. ते बंद पडलंय ना.
त्यांना हो, त्यांना फेसच करू नका, ते उगा आपलं येड्यावानी करणार. Check, hello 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 check.
हो, नाव काय तुमचं महाराज?
हे बघा राव, सगळं भारत माता की, राष्ट्रसंत भगवान, संत भगवान बाबा की राष्ट्रसंत भगवान बाबा की अमर रहे, अमर रहे.
जय, जय. मुंडे साहेब अमर रहे.
सगळ्यांनी हात वर करायचे शेवटपर्यंत सगळे. अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता हाच उत्साह आणि हीच शांतता आपण सगळ्यांनी अबाधित राखा. ताई आल्या, ताईचं भाषण ऐकायचंय आता.
हे पा भैया, एक मिनिट ऐका, समोर जे बिसलरीच्या बाटल्या फेकू नका, कारण कॅमेरे आपल्याला टीव्हीच्या कॅमेऱ्यावर बिसलरी बाटल्या फेकू नका.
ताईचं भाषण ऐकायचंय, सगळे शांत बसा. हे बघा, ठीक आहे, एक गाणं होऊ द्या. सगळ्यांच्या आग्रहाखातर एक गाणं होत आहे, गाणं लावा, एक गाणं लावा. सगळे शांत बसा, सहकार्य करा. एक गाणं होत आहे, तलवार गाणं लावा, तलवार.
कोण आली रे, कोण आली?
शांत खाली बसा.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो. खाली बसा, खाली.
वायर तुटतात. परत एकदा सगळे खाली बसा, खाली बसा.
कोण आली रे, कोण आली? लोकनेता पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो.
हॅलो हॅलो. अवघ्या 5 मिनिटांमध्ये कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सर्व भगवान बाबांच्या भक्ताला नम्र विनंती आहे, वायरिंग कुठेही तुटणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी भारत माता की जयच्या घोषणा द्या.
आता लगेच ताईसाहेब यायला लागल्यात. आपल्याला हात वर करा आणि ताईसाहेबांचं स्वागत करा. टाळ्या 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 झाल्या पाहिजेत सगळ्यांच्या वतीनं, जोरदार टाळ्या. आदरणीय पंकजा ताईसाहेबांचं स्वागत आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. ताईसाहेब आतमध्ये येत आहेत.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो.
पंकजा ताईंचं स्टेजवर आगमन होत आहे.
कोण आली रे, कोण आली?
या निमित्तानं आमदार मेघनाताई बोर्डीकर, या निमित्तानं आदरणीय आमदार नमिताताई मुंदडा, माजी आमदार आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, आपल्या सगळ्यांमध्ये राधाताई आईसाहेब, PT Chavan साहेब, ही सगळी मंडळी उपस्थित आहेत.
राष्ट्रसंत भगवान बाबा की.
या सर्वांचं स्वागत आहे.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो.
सर्व उपस्थितांचं स्वागत आहे. खासदार प्रतापरावजी जाधव यांचे पुतणे योगेश भैया जाधव यांचंही स्वागत आहे. केशवदादा आंधळे यांचंही स्वागत आहे. सविताताई मुंडे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. सुजयदादा विखे, सन्माननीय आमदार शिवाजीरावजी कर्डिले साहेब, या सर्व उपस्थित. ताईसाहेब वरती येत आहेत. आता सगळे शांतता बाळगा. भगवान बाबांच्या प्रतिमेला भगवान बाबांच्या प्रतिमेला पुष्पार्पण केले जात आहेत. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व या महाराष्ट्राची वाघीण आदरणीय पंकजाताई साहेब आल्यात.
राष्ट्रसंत भगवान बाबा की पंकजा ताईसाहेब तुम आगे बढ़ो.
जय. आरती होणार आहे, आरती होणार आहे आता.
आरती, आरती, बाबांची आरती.
बाबांची आरती होतीये. टेक्निशियन्स सूचना केल्यावर आरती लावा, आताच नाही, सूचना केल्यावर लावा. थांबा, एका माईक मधून सूचना जाऊ द्या. सूचना ज्यावेळी होईल त्यावेळी साऊंडची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांनी आरती, बाबाची आरती होती, सगळे शांत बसा. बाबांची आरती होतीये, ताई वरती आल्यात लगेच. राष्ट्रसंत बाबांची आरती होतीये, जरा शांत होत असल्याचं पाहायला मिळत आहे, पाहायला मिळत आहे.
सर्व विनंती आपण कृपया, सर्व विनंती आपण कृपया, विनंती आपण कृपया आसन.
स्टेजवरचे जे मान्यवर आहेत गर्दी करतायत त्यांना विनंती आहे, गर्दी करू नका.
बीजेपीच्या कमळाचा कमळाचा हे पंकजाताई बाग फुलवते रे बीजेपीच्या कमळाचा.
चला चला चला. आदरणीय पंकजाताईंचं स्वागत या निमित्तानं संपन्न होत आहे. माहेरची साडी आणि चोळी देऊन, माहेरची साडी आणि चोळी देऊन अनोखं आणि आगळं वेगळं असं स्वागत आदरणीय पंकजाताईंचं होणार आहे. त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या. स्वागत करणाऱ्या समितीतल्या सदस्यांना येऊ द्या. आणि देऊन ताई साहेबांच्या समोरचे
पंकजा ताईसाहेब तुम आगे बढ़ो.
ताईंचं स्वागत,
कोण आली रे, कोण आली?
माहेरची साडी चोळी देऊन ताईंचं स्वागत या निमित्तानं होत आहे. आपण शांततेत फक्त टाळ्यांमध्ये ताईंचं स्वागत करा, आवाज न करता, आवाज न करता ताईंचं स्वागत करा. आदरणीय आमदार आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजा ताईसाहेबांचं स्वागत या निमित्तानं होत आहे. संघर्षाच्या छाताडावरती पाय रोवून उभं कसं राहायचं असतं हा वसा आणि वारसा ज्या लोकनेत्यानं या महाराष्ट्राच्या मातीला दिलाय ते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वैचाजूला व्हा, समोरचे बाकीचे बाजूला व्हा. गाणं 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 गाणं, ताईंचं स्वागत होत आहे, गाणं लावा.
एकाच ध्यास घेऊन खास हृदय तळागाळाचा. पंकजाताई बाग फुलवते रे, पंकजाताई बाग फुलवते रे, बीजेपीच्या कमळाचा.
सगळे शांतता बाळगा. आदरणीय पंकजा ताईंचं स्वागत या ठिकाणी झालंय. धनंजयजी मुंडे साहेबांचं स्वागत झालंय. प्रीतम ताई सगळं ताईंचं स्वागत या निमित्ताने संपन्न होत आहे. आदरणीय
स्वागत बंद. स्वागत.
तुम्ही आवाज करू नका, फक्त टाळ्या आपण वाजून ताईंचं स्वागत करूयात. आवाज करू नका कृपया कोणी.
Hello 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 hello. स्वागत बंद, स्वागत बंद.
गाणं बंद करा.
चला नंतर खेळत बसा. स्वागत बंद, स्वागत बंद. आवाज वाढवा या माईकचा, या माईकचा आवाज वाढवा.
आवाज द्या.
शिरूर तालुक्याच्या वतीने धनंजय मुंडेंचं स्वागत होत आहे. स्वागत बंद. तू आता पहिलं प्रीतमताई प्रास्ताविक करणार आहेत. प्रीतमताई प्रास्ताविक करणार आहेत.
यानंतर लगेच आपल्या लाडक्या नेत्या आदरणीय प्रीतमताई आपल्या सगळ्यांच्या समोर या दसरा मेळाव्याचं प्रास्ताविक करतायत. आदरणीय प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे. शिट्टी मारते.
आज एक अनुरोध, अनुरोध, अनुरोध. बसा तुम्ही लोक. नाही धावा.
भगवान बाबा की, भगवान बाबा की, भगवान. 2 मिनिटं. तुम्हाला इथे उपस्थित झालेल्या सर्वांना आज मी विजयादशमीच्या या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देते. नाही काय नाही,
आवाज, आवाज.
Hello hello.
हा आवाज बरा आहे का? हा आवाज बरा आहे का? आवाज नाही यायला. आता बरं आहे का? नाही.
हा माईक चांगला आहे का? आहे.
भगवान बाबा की, भगवान बाबा की. आता आवाज येतोय का? पुढे येऊ. झालं का आता तुमच्या मनासारखं? हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इतका गर्दा करायलात की मला आता स्टेजवरच्या लोकांचे नावं घेऊन त्यांचा, तुमचा आणि माझा कोणाचाही वेळ इथे खराब करायचा नाहीये. घोषणा दिल्यात तर बोलता येणार नाही. तुम्हाला सर्वांना आवाज येईना, या साईडला आवाज येत नाहीये. Not letting me talk only, no. नंतर बघा युट्यूब वर भाषण जमताय का? आता ज्यांना ज्यांना माझा आवाज येतोय त्यांना सगळ्यांना भगवान बाबांची शपथ आहे, शांत बसा. हाताची घडी तोंडावर बोट. जे आरडाओरडा करतायत ते भगवान बाबांचे भक्त नाहीत. आज या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या बांधवांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांची नावं घेणार नाही. आज आपल्या सावरगाव घाटचं नाव हे जगाच्या नकाशावर आलं, कारण भगवान बाबांनी दिलेली सद्बुद्धी What the hell is what is happening? They can't hear me. Munde साहेबांचा स्वाभिमान, पंकजाताईंच्या नेतृत्वाच्या नशिबी आलेला संघर्ष आणि त्यांची असणारी संवेदनशीलता, हा दसरा मेळावा पार पडतोय. आणि म्हणून जगाच्या नकाशावर संत भगवान बाबांच्या जन्मभूमीचं नाव सगळ्यांच्या डोळ्यासमोर आलं. पण आजचा हा मेळावा हा केवळ सावरगाव घाटमध्ये घडतोय म्हणून आपल्यासाठी विशेष आहे का? हा मेळावा विशेष आहे कारण हा मेळावा आहे मुंडे साहेबांच्या लेकीचा. हा मेळावा आहे बहुजनांच्या एकीचा आणि म्हणून आजच्या मेळाव्याचं वेगळं महत्व आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यक्रम नाही, कुठलीही याच्यात ताकद लावलेली नाही. इतके स्वयंस्फूर्तीने उपस्थित असणारे हजारो लाखो समर्थक, मला सांगा एवढे समर्थक ज्यांच्या पाठीशी आहेत त्यांना 2 मिनिटं एवढ्या लोकांना हाताशी धरून सत्ता गाठणं कधीही शक्य होतं. पण आपलं ध्येय सत्ता नसून सर्वसामान्य जनतेची सेवा आहे. हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून पंकजाताईंनी समाजातल्या प्रत्येक वंचित शोषित घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, म्हणून हे आपल्या दसऱ्या मेळाव्याचं वेगळेपण आहे. आज तुम्ही सगळे माझ्या भाषणामध्ये घेणार सगळ्यांना सांगेन की आजचा मंच हा जरी हे व्यक्त करण्याचा नसला तरी सुद्धा मला तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानायचे आहेत. कारण जितकं पंकजाताईंचं नेतृत्व या दसरा मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी कारणीभूत आहे, त्या तितकंच तुमच्या सगळ्यांचं संघटन, तुमच्या सगळ्यांचं प्रेम हे या मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी कारणीभूत आहे. आज अनेक मेळावे बसलेले खालचे जे सर्वसामान्य माणसांचे चेहरे आहेत, हा या दसरा मेळाव्याचा खरा चेहरा आहे आणि हा चेहरा आपल्यापासून कोणीच कधी हिरावून घेऊ शकत नाही. मला तुमचा सार्थ अभिमान आहे. आज इथे उपस्थित झालेल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. पण त्याचबरोबरीने मी बीडकरांचे आज इथे विशेष आभार व्यक्त करणार आहे. हा जरी राजकीय मंच नसला तरी 10 वर्ष तुमच्या सेवेची संधी तुम्ही दिलीत, त्या संधीचं सोनं करण्याचा मी 100% प्रामाणिक प्रयत्न केला.
मी 10 वर्षात बीड जिल्ह्याला खूप जीव लावला, पण तुम्ही मला त्याच्यापेक्षा काकणभर जास्त जीव लावलात, म्हणून आजन्म तुमच्या ऋणात राहण्याचं वचन देत ना आजच्या दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
मेघनाताई बोर्डीकर आपल्याला संबोधित करतायत, आपण त्यांचं मनोगत ऐकायचंय. सगळ्यांना विनंती आहे, मेघनाताई बोर्डीकर यांचं स्वागत आहे, त्यांना विनंती आहे.
भगवान बाबा की. आपला दसरा मेळावा, आपली परंपरा, ज्या वर्षीपासनं आदरणीय आपल्या ताईसाहेब यांनी हाक दिली की आपल्या सावरगाव घाटच्या मेळाव्याला आपण सर्वांनी आलं पाहिजे, आणि त्या वर्षीपासनं सातत्याने बहिणीच्या प्रेमापोटी या ठिकाणी आम्ही सर्वजण येत आहोत. आज आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजा गोपीनाथ मुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित, आदरणीय प्रीतमताई मुंडे, आदरणीय धनुभाऊ मुंडे, जानकर साहेब उपस्थित, मोनिकाताई राजळे उपस्थित, नमिताताई मुंदडा आणि सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने जमलेले सर्व माझे महाराष्ट्रभरातून आदरणीय ताई साहेबांना ऐकण्यासाठी आलेले सर्व ताई साहेबांचे लाडके बंधू, खरं तर ही परंपरा आपण सातत्याने या ठिकाणी मोठ्या उल्हासामध्ये, जोशामध्ये चालू ठेवलेली आहे आणि अशाच पद्धतीने एक कौटुंबिक हा दसरा मेळावा या ठिकाणी आपण साजरा करतो. प्रीतमताईंनी सांगितलं की हा आपला एक कुटुंबातल्या प्रत्येकाला, ज्यांना मुंडे साहेबांचा परिवार, ताईसाहेब ह्या आपल्या कुटुंबातल्या सदस्य वाटतात, ते सर्वजण आवर्जून आपल्या दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी भगवान बाबांच्या दर्शनासाठी आणि ताईसाहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी येत आहेत. ताईसाहेब, या ठिकाणी मी जास्त बोलत नाही, परंतु जमलेल्या सर्वांना या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलेले सर्व मंडळी आहेत म्हणून आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद. जय हिंद.
यानंतर ओबीसी संघर्ष योद्धा लक्ष्मणजी हाके साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत. सन्माननीय लक्ष्मणजी हाके साहेबांना विनंती, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. हाके साहेब.
या संत भगवान बाबाच्या या कर्मभूमीमध्ये आणि वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्यावरती प्रेम करणाऱ्या या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या 18 पगड जातीच्या या महाराष्ट्राच्या बहुजन, या महाराष्ट्राचा बहुजन म्हणजे कोण? अरे बाबानो, हा भगवान भक्तिगडाचा दसरा मेळावा म्हणजे या महाराष्ट्रामध्ये भक्ती आणि शक्तीचा सुंदर असा मिलाप आहे. दसऱ्याला या गडावरती स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी या महाराष्ट्रामधल्या ऊसतोड मजुरांच्या मनामध्ये एक शक्ती निर्माण करण्यासाठी जो विचार मंच या महाराष्ट्राला दिला, त्या विचार मंचावरती विराजमान असणारे सर्व मान्यवर मंडळी, 2 मिनिटं फक्त शांत बसायचं. मी एक 2च मिनिटात मनोगत व्यक्त करणार आहे. आवाज बंधूंनो, ज्या संत भगवान बाबांनी या माझ्या भटक्या असणाऱ्या या महाराष्ट्रामधल्या माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, अरे या महाराष्ट्रामध्ये बहुजनांची संख्या असणाऱ्या या माणसांचा आवाज बनण्याचं काम ज्या गोपीनाथराव मुंडे यांनी केलं, त्या गोपीनाथराव मुंडे यांचे वारस रणरागिणी पंकजाताई मुंडे, धनभाऊ मुंडे. अरे राजकारण होत असतं, निवडणुका येत असतात, जात असतात, हार जीत होत असते, पण माननीय पंकजाताई ज्यावेळी पराभूत झाल्या तेव्हा माझ्या या महाराष्ट्रामधल्या तरुणांनी आत्महत्या केल्या. आत्महत्या म्हणलं की दक्षिणेमधल्या नेत्यांची आठवण येते, पण माझ्या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे यांच्यावरती प्रेम करणाऱ्या या तरुणांना माझं सांगणं आहे, हे बघा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हे बघा, 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं. हे बघा, ऐका, ज्या भगवान बाबांनी तुम्हाला आम्हाला प्रसंगी 1 एकर जमीन विकली तरी चालल, पण पोरं शिकवली पाहिजेत हा महामंत्र दिला. फक्त थांबा, फक्त थांबा.